गजबजलेल्या रस्त्यावर एक छोटी मुलगी शांतपणे फुलं विकत उभी होती. लोक तिच्या शेजारून जात होते, पण कुणाचं लक्ष तिच्याकडे नव्हतं. एके दिवशी तिने पाहिलं, एक वयोवृद्ध गृहस्थ रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत होते. हातात जड पिशव्या, पावलं थरथरत होती. लोक बघत होते, पण कुणी मदत केली नाही. पण त्या छोट्या मुलीने दुर्लक्ष केलं नाही. ती धावत गेली, त्यांची एक पिशवी उचलली आणि हसतमुखाने त्यांना रस्ता पार करून दिला. गृहस्थांनी तिच्याकडे पाहिलं आणि अलगद म्हणाले, "तू मला दया दिलीस, मी तुला आशीर्वाद देतो." त्यांनी तिच्या टोपलीतून एकच फूल घेतलं, पण बदल्यात तिला एवढे पैसे दिले जितके तिने कधीही कमावले नव्हते. दुसऱ्या दिवशी मुलगी पुन्हा फुलांची टोपली घेऊन उभी होती. तेवढ्यात एक मोठी कार थांबली आणि त्यातून तेच गृहस्थ बाहेर आले. पण यावेळेस टापटीप सूटमध्ये, बरोबर अंगरक्षक होते. खरं तर ते एका मोठ्या फुलांच्या कंपनीचे मालक होते. ते हसले आणि म्हणाले, "दयेचं फूल कधीही कोमेजत नाही. आजपासून तू माझी छोटी भागीदार आहेस." क्षणात मुलीची छोटी टोपली सुंदर फुलांच्या दुकानात बदलली. तिच्या डोळ्यांत आनंदाचे आणि कृतज्ञतेचे अश्रू चमकले. आणि म्हणूनच लक्षात ठेवा, एक छोटीशी दया आयुष्य बदलू शकते.